नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. विजयादशमीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. मराठवाड्यात पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा. नैतिक मूल्यांवर राजकारणात सहभाग हे जनसेवेचं प्रभावी माध्यम, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं संघशताब्दी सोहळ्यात प्रतिपादन. अतिवृष्टीग्रस्तांना दिवाळीपूर्वी मदत, एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांच्या मदतीची उद्धव ठाकरे यांची मागणी. हजारो बौद्धानुयायांच्या उपस्थितीत एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. आणि हवामान विभागाकडून आज छत्रपती संभाजीनगर आणि जालना वगळता उर्वरित मराठवाड्याला पावसाचा येलो अलर्ट. आता सविस्तर बातम्या. विजयादशमी अर्थात दसऱ्याचा सण काल पारंपरिक पद्धतीनं उत्साहात साजरा झाला. वाईटावर चांगल्याच्या विजयाचं प्रतीक असलेल्या या दिवशी सरस्वती पूजन, शस्त्रपूजन तसंच वाहन पूजनही केलं जातं. सायंकाळी सीमोल्लंघनानंतर घरोघरी आपट्याची पानं देण्यासाठी होणारे स्नेहमिलन कार्यक्रम आणि रावण दहन ही या सणाची विशेष ओळख आहे. काल याच पद्धतीनं सर्वत्र विजयादशमी सोहळा साजरा झाला. श्री क्षेत्र तुळजापूर इथं काल सकाळी तुळजाभवानी देवीचा पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा उत्साहात पार पडला. देवीची मूर्ती एकशे आठ साड्यांमध्ये गुंडाळून अहिल्यानगरच्या भिंगार इथून आलेल्या मानाच्या पलंग पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. सीमोल्लंघनानंतर देवीच्या मंचकी निद्रेला प्रारंभ झाला. आता अश्विनी पौर्णिमेला देवी पुन्हा सिंहासनारूढ होईल. मराठवाड्यात माहूर, अंबाजोगाईसह राज्यात कोल्हापूरच्या अंबाबाईचा तसंच नाशिक जिल्ह्यात सप्तशृंगी देवीचा सीमोल्लंघन सोहळा पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. अंबाजोगाई इथल्या श्री योगेश्वरी देवीची पालखी मिरवणूक काढण्यात आली. भाविक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सातारा इथं प्रथेप्रमाणे शाही सीमोल्लंघन सोहळा छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत पार पडला. सातारा पोलिसांनी पालखी सोहळ्यास शस्त्र सलामी दिली. हिंगोली इथल्या रामलीला मैदानात ऐतिहासिक दसरा मेळावा उत्साहात पार पडला. नागरिक मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. छत्रपती संभाजीनगर इथंही कर्णपुरा परिसरात तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. जालना शहरात नवरात्रात पूजन केलेल्या देवींच्या मूर्तींचं शहरातल्या मोती तलावातल्या कुंडात विसर्जन करण्यात आलं. नांदेड इथल्या तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारा इथं दसरा महोत्सव पारंपरिक पद्धतीनं साजरा झाला. देश विदेशातून आलेल्या शीख भाविकांच्या उपस्थितीत हल्ला महल्ला मिरवणूक उत्साहात पार पडली. राज्यात विविध पक्ष संघटनांचे दसरा मेळावे काल पार पडले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दीनिमित्त नागपूर इथं झालेल्या कार्यक्रमाला माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. नैतिक मूल्यांवर आधारित राजकारणात सहभाग हे जनसेवेचं प्रभावी माध्यम असल्याचं प्रतिपादन कोविंद यांनी केलं. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंतच्या विकसित भारतात संघाचं महत्त्वपूर्ण योगदान असेल अशी आशा त्यांनी व्यक्त केली. ते म्हणाले,
विश्व पटल पर वर्चस्व रखने वाले कितने ही संस्थान, विचारधाराएं, व्यक्तित्व और राष्ट्र सौ वर्षों के काल प्रवाह में विलीन हो गए, यहाँ तक कि विस्मृत भी हो गए, लेकिन राष्ट्र प्रेम और भारतीय आदर्शों की संजीवनी से विधि पूर्वक पोषण ग्रहण करते हुए राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जितना विशाल हुआ है, उतना ही सशक्त भी हुआ है और जीवंत भी हुआ है.
सरसंघचालक मोहन भागवत यांनी आपल्या संबोधनात सामाजिक समरसता, कुटुंब प्रबोधन, पर्यावरण संरक्षण, शिस्त आणि संविधानाचं पालन या पंचसूत्रीचा अधिकाधिक अवलंब करण्याचं आवाहन केलं. आत्मनिर्भर भारत निर्माण करताना देशाच्या गरजेनुसार नव्हे तर इच्छेनुसार इतर राष्ट्रांवर अवलंबून राहावं असं भागवत यांनी सांगितलं. ते म्हणाले,
हमको आत्मनिर्भर होना पड़ेगा, स्वावलंबी जीवन जीना पड़ेगा, स्वदेशी का उपयोग करना पड़ेगा और फिर भी अंतर्राष्ट्रीय संबंधों का सब प्रकार के, राजनयिक हो, आर्थिक हो, व्यापारिक हो, इन सबका जतन हमको करना पड़ेगा, लेकिन उसमें मजबूरी नहीं होगी, हमारी अपनी इच्छा होगी, हमारा अपना सद्भाव होगा, ऐसा हमको बनना पड़ेगा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यावेळी उपस्थित होते. बौद्ध आध्यात्मिक गुरू दलाई लामा यांचा शताब्दी सोहळ्याचा शुभेच्छा संदेशही यावेळी वाचण्यात आला. मुंबईत गोरेगाव इथं झालेल्या मेळाव्यात शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं. अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी मदतीचं आश्वासन त्यांनी दिलं.
मदतीचं धोरण हे शिवसेनेचं धोरण आहे. जेव्हा जेव्हा आपत्ती येते तेव्हा तेव्हा त्यांच्या मदतीला धावून जाण्याचं काम शिवसेना करते. आज एवढंच आपल्याला सांगतो की आपल्या पूरग्रस्तांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. मदत दिवाळीच्या पूर्वी त्यांना दिली जाईल, हा तुमच्या एकनाथ शिंदेचा शब्द आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा दसरा मेळावा मुंबईत शिवाजी पार्क मैदानावर पार पडला. भारतीय जनता पक्ष आणि सरकारवर टीका करताना उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपयांची मदतीची मागणी केली. शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही तर राज्यभर आंदोलनाचा इशारा ठाकरे यांनी दिला. ते म्हणाले,
शेतकऱ्याची कर्जमुक्ती लवकर करा, शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी लवकर जाहीर करा, नाहीतर मराठवाड्यामध्ये आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. राज्यभर आम्ही आंदोलन करू, मराठवाड्यामध्ये आम्ही सुद्धा लवकरात लवकर एक मोठा मोर्चा आपण चालवायचा.
बीड जिल्ह्यात सावरगाव इथं पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत दसरा मेळावा पार पडला. बीड जिल्ह्याचं हक्काचं पाणी आणून दुष्काळ मुक्तीचं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलं, तर बीड जिल्ह्यात निर्माण झालेला जातीपातीचा द्वेष संपला पाहिजे असं मत धनंजय मुंडे यांनी व्यक्त केलं. जिल्ह्यात नारायणगड इथं झालेल्या दसरा मेळाव्यात मराठा आरक्षण नेते मनोज जरांगे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जे मिळालं ते भरपूर मिळालं, समाधानी रहा, उतावीळ वागू नका असा सल्ला देत यापुढे ओबीसी समाजाला दोष देऊ नये असंही जरांगे यांनी सांगितलं.
राष्ट्रपिता महात्मा गांधी तसंच माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त काल सर्वत्र त्यांना अभिवादन करण्यात आलं. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्यासह सर्वत्र गांधीजी आणि शास्त्रीजींना आदरांजली अर्पण करण्यात आली. छत्तीसगडमध्ये बिजापूर जिल्ह्यात काल एकशे तीन नक्षलवाद्यांनी सुरक्षा दलांसमोर आत्मसमर्पण केलं. यात तेवीस महिलांचा समावेश आहे. यापैकी एकोणपन्नास नक्षलवाद्यांवर मिळून एक कोटी सहा लाख रुपयांचं बक्षीस होतं.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन काल साजरा झाला. या निमित्तानं देशविदेशातून बौद्ध अनुयायी मोठ्या संख्येनं नागपूर इथं दीक्षाभूमीवर दाखल झाले होते. काल सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुराई ससाई यांनी अनुयायांना बुद्धवंदना दिली. सायंकाळी झालेल्या मुख्य समारंभात या कार्यक्रमाला सारनाथ लर्निंग सेंटरचे भदंत चंदिमा थेरो, हरियाणा सरकारचे अतिरिक्त मुख्य सचिव डॉक्टर राजशेखर वुंडुरू यांच्यासह अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल कामठी इथं ड्रॅगन पॅलेस टेम्पलला भेट देत भगवान गौतम बुद्धांना अभिवादन केलं. यावेळी झालेल्या बुद्धवंदनेत ते सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या बुद्धलेणी परिसरातल्या विपश्यना केंद्रात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एसटीनं प्रवाशांच्या सोयीसाठी आपली एसटी या नवीन ॲपचं लोकार्पण केलं. या ॲपमुळे वाट पाहणाऱ्या प्रवाशांना एसटीचा अचूक ठावठिकाणा कळणार असून प्रवास अधिक सुलभ, सोयीस्कर आणि पारदर्शक होणार असल्याचं परिवहन मंत्री तथा एसटी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी म्हटलं आहे. भारत वेस्ट इंडिज कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अहमदाबाद कसोटीत भारतानं काल आपल्या पहिल्या डावात दोन बाद एकशे एकवीस धावा केल्या. त्यापूर्वी भारतानं वेस्ट इंडिजचा पहिला डाव एकशे बासष्ट धावात गुंडाळला. मोहम्मद सिराजनं चार, जसप्रीत बुमराहनं तीन, कुलदीप यादवनं दोन तर वॉशिंग्टन सुंदरनं एक गडी बाद केला. भारताचा सलामीवीर यशस्वी जयस्वाल छत्तीस धावा करून तर साई सुदर्शन सात धावा करून तंबूत परतला. कालचा खेळ थांबला तेव्हा के एल राहुल त्रेपन्न धावांवर तर शुभमन गिल अठरा धावांवर खेळत होता. धनगर समाजाला एसटी आरक्षणाच्या मागणीसाठी जालना इथं उपोषण करत असलेले दीपक बोऱ्हाडे यांनी काल समाजाच्या विनंतीनुसार उपोषण स्थगित केलं. बोऱ्हाडे यांना त्यांची कन्या अहिल्या हिच्या हस्ते नारळ पाणी देण्यात आलं.
लातूर जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे उद्ध्वस्त झालेल्या शेतपिकांची काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी पाहणी केली. सरकारनं खंबीरपणे उभं राहून तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, अशी त्यांनी मागणी केली. हवामान. आज छत्रपती संभाजीनगर आणि जालना वगळता उर्वरित मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांसह जळगाव, अहिल्यानगर तसंच सोलापूर जिल्ह्यांनाही हवामान विभागानं आज येलो अलर्ट जारी केला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. विजयादशमीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. मराठवाड्यात पारंपरिक सीमोल्लंघन सोहळा. नैतिक मूल्यांवर राजकारणात सहभागी जनसेवेचं प्रभावी माध्यम, माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचं प्रतिपादन. आणि हजारो बौद्धानुयायांच्या उपस्थितीत एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन साजरा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.